नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm nursery संचालक, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. खरं तर शेतकऱ्यांनी छाटणीनंतर पहिलं पाणी किती वेळ द्यायला पाहिजे आणि किती द्यायला पाहिजे हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा व्हिडिओ त्याच्याकरता शेवटपर्यंत पाहणं फार गरजेचं आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे. आपलं पाणी चुकलं तर निश्चित स्वरूपात आपले जे काही बागेला फुटवे निघणार आहेत ते पूर्णपणे मागे पुढे होणार आहे. आणि नुसतं पाणी देताना नुसतं पाणी सोडलं म्हणजे त्याचे सगळे प्रश्न मिटले असे नाही. पाणी देताना आपल्याला योग्य ती काळजी पण घेणं फार गरजेचं आहे. तेच आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. कारण की शेती करत असताना शेतीमध्ये पाणी म्हणजे शेतीचा आत्मा आहे आणि पाणी असेल तर निश्चित स्वरूपात आपल्याला शेती खूप चांगल्या पद्धतीने करता येऊ शकते. पाणी नसेल तर आपल्याला काहीही करता येणार नाही. म्हणून पाणी हे खूप महत्त्वाचा घटक आहे आणि पाणी योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने देणं फार गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण साधारणतः छाटणी घेतल्यानंतर किती दिवसांनी त्याला पाणी देणं गरजेचं आहे, किती तास पाणी देणं गरजेचं आहे, तर आपण हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बऱ्याचदा शेतकरी काय करतात, आपला बाग ताणाव सोडत असतात आणि ताणाव सोडल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये संभ्रम तयार होतो की पाणी कधी द्यायचं, छाटणी झाल्यानंतर द्यायचं का छाटणीच्या अगोदर द्यायचं की छाटणी झाल्यानंतर 8-10 दिवस थांबायचं आणि मग द्यायचं. परंतु ज्यावेळेस आपण बाग ताणाव सोडत असतो आणि छाटणी घेत असतो, ज्यावेळेस आपले संपूर्ण बागेची खतं वगैरे भरून होतील आणि बाग आपला पूर्णपणे सगळा बेड वगैरे लावून व्यवस्थित होतील, त्यावेळेस त्याला पाणी देण्यास काही हरकत नाही. त्याच्यामध्ये अगदी 2 दिवस मागे पुढे झालं तरी पण चालतं. म्हणून योग्य त्यावेळेस आपण जर पाणी दिलं तर त्याचा निश्चितपणे फायदा होत असतो. आता हे पाणी किती तास द्यायचं खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बरेच शेतकरी फोन करून विचारत असतात की आपल्याला आता नवीन आम्ही छाटणी केली आहे, खतं वगैरे भरले आहेत, किती तास पाणी द्यायचं. आता किती तास पाणी द्यायचं हे बहुतेकदा आपल्या जमिनीवरती अवलंबून असतं. म्हणून आपली जमीन आपण पाहणं फार गरजेचं आहे. ज्यांची खूप हलकी आणि मध्यम हलकी जमीन असेल अशा शेतकऱ्यांनी साधारणतः एक 5 ते 8 तासापर्यंतचा कालावधी देणं, त्या कालावधीत पाणी देणं फार गरजेचं आहे. कारण की जर पूर्ण जे काही झाड आहे हे पूर्ण झाडाच्या जर ब्रँचेस आपण पाहिल्या तर ह्या संपूर्ण सारख्या एकसारख्या फुटलेल्या आहेत. म्हणून झाडाच्या कक्षेत ज्या काही मुळ्या असतील, ज्या काही रूट्स असतील त्या जर आपल्या सगळ्या एकाच वेळेस डेव्हलप ॲक्टिव्ह झाल्या तर निश्चित स्वरूपात संपूर्ण झाडाला एकाच वेळेस आपला फुटवा निघणार आहे. आणि ज्यावेळेस एकाच वेळेस फुटवा निघाल तर त्यावेळेस आपला संपूर्ण झाड एकाच वेळेस वरती उभारी घेणार आहे. म्हणून पाणी देत असताना झाडाचा आसपासचा भाग जो काय आपला पूर्ण घेर असेल झाडाचा तो पूर्ण ॲक्टिवेट होण्यासाठी त्या दृष्टीने एक 5 ते 8 तासापर्यंतचा जो काय कालावधी आहे त्या कालावधीत त्याला पाणी देणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता ज्यांची खूप काळीची आणि भारी जमीन आहे अशा शेतकऱ्यांनी माझं थोडंसं पाण्याचं नियोजन करणं फार गरजेचं आहे. कारण की खूप काळीची आणि खूप भारी जमीन असेल अशा वेळेस त्या जमिनीमध्ये पाणी सोडण्याची क्षमता कमी असते. अशा वेळेस मात्र योग्य वेळी त्याचं जे काही कंडिशन असतील म्हणजे त्याच्यामध्ये जर आपण जर हलक्या रानात 8 तास पाणी सोडत असेल तर भारी रानामध्ये साधारणतः 5 तासापर्यंत जर पाणी सोडलं तर निश्चित स्वरूपात त्याचा फायदा त्या पिकाला होऊ शकतो आणि ते पीक अतिशय जोमाने वाढण्यास सुरुवात होत असते. आता दुसरा मुद्दा असा आहे की पाणी देत असताना काय काळजी घ्यायची. आता पाणी देत असताना योग्य काळजी घेणं फार गरजेचं आहे आणि तेच मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ज्यावेळेस आपण हे पीक हे झाड आहे आणि या झाडाच्या आपण खते भरत असतो आणि खते भरत असताना साधारणतः या बाजूमध्ये ह्या दोन्ही झाडाच्या बाजूला आपण जे काय आपलं बेड फोडण्याचे यंत्र आहे तिने बेड फोडतो आणि शेणखत असेल, वरखत असेल, ती सगळ्या प्रकारचे खते भरतो. आणि अशा वेळेस खते भरल्यानंतर आपण त्याच्यावरती ही माती लोटून देत असतो आणि त्याच्यावरती ही ठिबकची नळी असते. परंतु अशा वेळेस मात्र आपण पाणी देताना चूक केली किंवा पाणी पूर्णपणे ते खतावर पडलं आणि त्या खतानेच जर पाणी पूर्ण शोषून घेतलं आणि हे पाणी जर खालच्या मातीपर्यंत पोहोचलं नाही तर निश्चितपणे आपल्याला त्या झाडावरती परिणाम होताना दिसून येतो आणि ते झाडाच्या मुळ्या पूर्णपणे ॲक्टिवेट होत नाही. अशा वेळेस मात्र आपण पाणी सोडत असताना 4-5 तास झाल्यानंतर हे काय बेड आहे, ह्या बेडच्या ही खालची बाजू आहे, ह्या खालच्या बाजूमध्ये पाणी आलं आहे का किंवा ते उकरून पाहणं फार गरजेचं आहे. आणि जर पाणी पूर्ण बेड पूर्णपणे फुटून निघलं असेल तर त्यावेळेस मात्र आपल्या संपूर्ण मुळे ॲक्टिवेट होणार आहे आणि त्याचा फायदा आपल्याला पीक पद्धतीमध्ये होणार आहे. म्हणून अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी घेणं फार गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून ते करणं फार गरजेचं आहे. इथे एक झाड आहे, आपण पाहू शकतोय का हे झाड पाहिल्यानंतर <clears throat> आता हे जे काही मुळे आहेत या ठिकाणी, आता इथं पूर्णपणे हे बेड ओललं आहे, याच्यामध्ये आपण खतं वगैरे भरलेले आहेत आणि हे खतं पूर्णपणे भिजली आहेत आणि त्याच्यामुळं ज्याच्या आसपासची जी काही माती आहे ती सुद्धा ओली आहे. आता इथं उकरल्यावरती आपल्याला लक्षात येत आहे इथं सुद्धा आपल्याला ओलसरपणा आहे, म्हणजे या ठिकाणी सुद्धा त्याची जी काही मुळी आहे ॲक्टिवेट व्हायला लागलेली आहे पूर्णपणे. आता हे जसं आपण उकरत जाऊ तशा पद्धतीने आपल्याला ती मुळी सापडते. हे पहा, अशा पद्धतीने मुळी सापडते. म्हणून पाणी देत असताना ह्या झाडापासून साधारणतः जो काही भाग असेल पूर्ण झाडाचा राऊंड, त्या भागात पूर्णपणे पाणी पोहोचणं फार गरजेचं आहे आणि या पद्धतीने जर पाणी भेटलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. म्हणून या 2-3 गोष्टी ज्या काही महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे साधारणतः 5 ते 8 तासापर्यंतचा आपल्या जमिनीचा वापसा कंडिशन पाहून पाणी देणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण जिथं खत टाकलेलं आहे त्या खताच्या आसपासचा पूर्ण भाग भिजला आहे का, का फक्त नुसता खताचाच भाग भिजला आहे आणि बाकीचा भाग जमिनीचा भिजला नाही, हे पण पाहणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर साधारणतः जमिनीची वापसा कंडिशन या 2-3 घटकांचा जर विचार केला आणि त्या 2-3 घटकांचा विचार करून जर आपण पाणी दिलं तर निश्चित स्वरूपात त्याचा फायदा होणार आहे आणि त्याचा येणाऱ्या काळामध्ये एकसारखा फोटो असेल, झाडांची एकसारखी वाढ असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला दिसणार आहे. म्हणून ह्या तिन्ही गोष्टी लक्षात घेतल्यानंतरच त्याला त्या पद्धतीने पाणी देणं फार गरजेचं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त काही ज्या काही थोड्याफार त्या जमिनीची कंडिशन पाहून जर बदल असेल तर ते बदल पण शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. आणि अशा माध्यमातून जर आपण योग्य ते पाणी दिलं तर निश्चित स्वरूपात त्याचा फायदा पेरू पिकाला होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने पेरू शेती उभी राहणार आहे. धन्यवाद.